होती शिवसेना आणि धनुष्यबाणाबद्दल जी उद्धव ठाकरेंनी याचिका केलेली होती, त्याची सुनावणी आता डायरेक्ट 17 जुलैला ठेवण्यात आलेली आहे. तारीख पे तारीख वारंवार सुप्रीम कोर्टात
तारीख पे तारीख. विशेषतः एक घटनाबाह्य सरकार Maharashtra त बसलेलं आहे. घटनाबाह्य मुख्यमंत्री प्रचार करतायत, घटनाबाह्य उपमुख्यमंत्री प्रचार करतायत. दोन घटनाबाह्य पक्ष जे बरखास्त व्हायला पाहिजेत घटनेतील 10व्या शेड्यूलनुसार, ते प्रचार करतायत आणि ज्यांनी घटनेचं रक्षण केलं पाहिजे संविधानाचं, ते सर्वोच्च न्यायालय तारखावर तारखा देत. हे आश्चर्यकारक आहे. म्हणूनच संविधान रक्षणाची लढाई या लोकसभा निवडणुकीत लढली जाते.
प्रचार संपत आला तरी सुद्धा शिंदे गटाचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला नाही.
सर, कल पीएम ने कहा है कि
नाही, त्यांना घटनाबाह्य सरकारचा व घटनाबाह्य पक्षाचा जाहीरनामा कशा करता पाहिजे?
देखील दिसत नाही आता.
पैसा फेको तमाशा देखो हाच त्यांचा जाहीरनामा आहे ना. हेलिकॉप्टरमधून खोके पेटी उतरवायच्या, पोलिसांच्या गाड्यातून पैसे वाटायचे, लाखो मतं विकत घ्यायच्या योजना करायच्या, रेटून खोटं बोलायचं, हाच त्यांचा जाहीरनामा. याच्या पलीकडे त्यांचा जाहीरनामा नव्यानं निर्माण करण्याची गरज नाही.
अजितदादा देखील दिसत नाहीये.
सर, पीएम ने कल कहा है ये कैसे लोग हैं जो सोते रहे और इनकी पार्टी चोरी हो गई, इनको बिल्कुल भी वोट देना नहीं चाहिए, जो अपनी पार्टी नहीं संभाल सकते वो
अजितदादा देखील दिसत नाहीये.
नहीं नहीं, चोर, ये चोर बोल रहा है, जिसने पार्टी पर डाका डाला है ये बोल रहा.
देश क्या संभालेंगे?
चोरी की ये मान्य किया. ये कैसे लोग हैं जिस पार्टी चोरी की? चोर कौन है? चोर को मदद किसने किया? चोर को मदद करने वाले प्रधानमंत्री, गृहमंत्री, चुनाव आयोग, ये तो चोर के साथीदार है ना, चोरों के सरदार है और यही बोल रहे हैं. इसीलिए तो हमको ये देश में परिवर्तन लाना है और संविधान की रक्षा करनी.
सर, पीएम बोल रहे हैं कि उद्धव ठाकरे की जो पार्टी
ये बोल रहे जो अपनी पार्टी नहीं संभाल सकते वो देश क्या संभालेंगे, उनको वोट मत दीजिए.
देखिए, अच्छी बात कही. पार्टी हमने पूरी तरह से संभाल ली है और 4 जून को पता चलेगा पार्टी कौन है, शिवसेना कौन है, राष्ट्रवादी कांग्रेस कौन है और बीजेपी कहाँ है. ये 4 जून को पता चलेगा मोदी जी.
सर, पीएम का कहना है कि जो नकली शिवसेना है उसका विलय हो जाएगा कांग्रेस में चुनाव के बाद.
सर, ममता बनर्जी ने कहा है कि केंद्र में ममता बनर्जी ने कहा है, सर, ममता बनर्जी ने कहा है।
क्या कहेंगे?
नाहक त्रास काल लोकांना सहन करावा लागला, मेट्रो बंद ठेवण्यात आली.
नक्कीच देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या रोड शोसाठी, जे आता कार्यवाहक प्रधानमंत्री आहे, त्यांच्यासाठी दुपारी 12 वाजल्यापासून मुंबईचे रस्ते, मेट्रो ट्रेन्स, रेल्वे कार्यालयं हे सगळं बंद केलं. लोकांचे किती हाल झाले. निवडणूक आयोग आहे कुठे? आचारसंहिता आहे कुठे? कोणासाठी? अशा प्रकारे प्रचार या देशात कधी झाला नव्हता की एका व्यक्तीनं प्रचाराला यावं आणि त्याचा प्रचार सुरळीत व्हावा म्हणून सर्वत्र रस्ते बंद करण्यात आले, लोकांची गैरसोय करण्यात आली. ज्या रस्त्यावर 17 लोकांचा मृत्यू झाला होर्डिंगकडून, तेथे प्रधानमंत्री रोड शो करतात, यासारखी अमानुष गोष्ट नाही.
सर, मोदी जी
विरोध काल पाहायला मिळाला भर सभेमध्ये.
का कहना है नकली शिवसेना कांग्रेस में विलय कर जाएगी क्या?
सर्वत्र Maharashtra त आणि देशामध्ये सर्वत्र हा मोठ्या प्रमाणात विरोध नरेंद्र मोदी आणि अमित शहांना होतो आहे. 4 जून नंतर भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व राहील की नाही या देशात आणि Maharashtra त, हा आमच्या पुढला मोठा प्रश्न आहे. पण विरोधी पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाला सन्मानाचं स्थान मिळावं अशी आमची भूमिका आहे.
सर, 4 जून के बाद जो है नकली शिवसेना का।
सर, ममता बनर्जी ने कहा है कि इंडिया अलायंस की अगर केंद्र में सरकार बनती है तो ममता बनर्जी ने कहा है कि इंडिया अलायंस की अगर केंद्र में सरकार बनती है तो बाहर से समर्थन देंगे, इस पर क्या कहेंगे?
ठीक है, ममता जी हमारी दीदी है, ममता जी भी हमारे साथ लड़ाई में शामिल है. वो भी नरेंद्र मोदी, अमित शाह की तानाशाही के खिलाफ अकेली लड़ रही है. वो हमारे साथ ही रहेंगी, चाहे अंदर हो या बाहर हो. ममता जी हमारी दीदी है और वो दीदी ही रहेंगी.
सर, 17 मई को आपकी भी इंडिया अलायंस की भी एक बड़ी रैली मुंबई में है, कौन कौन से नेता आ रहे हैं?
तर तुमची आघाडी आहे ती पापाची आघाडी आहे असं काल मोदी कल्याणमध्ये येऊन म्हणले. तुमची जी आघाडी आहे ती पापाची आघाडी आहे, काँग्रेसने शिवसेना.
पापाची नाही, यांच्या बापाची आहे. बाप कोण आहे आणि पाप कोण आहे कळेल, यांच्या बापाची आहे.
सर, वोट जिहाद नावाने असा प्रसार होत आहे, त्यामुळे
सर, 17 तारीख को कौन कौन से नेता इंडिया अलायंस?
No.